संत. एक मुद्दा लक्षात आला तुमच्या. दुसरं एक वाक्य तुमच्या पुढे ठेवतो आहे. जे द्वंद्वरहित आहे ते संत आहेत. द्वंद्वरहित, मान नाही, अपमान नाही, हर्ष नाही, शोक नाही, सुख नाही, दुःख नाही, निंदा नाही, स्तुती नाही, ते कोण? संत. ज्यांना याचा धक्काच लागत नाही. इथं सोप्या वाक्यात, जे द्वंद्वरहित आहे ते संत. द्वंद्व रहित आहे असा शब्द प्रयोग केला ना, कोण पुण्य त्यांचा होईल ना सर्व, जेही द्वंद्वाधिक दुराविले. जे द्वंद्व रहित आहे ते संत आहेत. ज्यांना लाभ नाही, अलाभ नाही, विषयच नाही, असे जे आहेत ते संत आहेत. आता आपलं निंदा केली की मग कपाळ धरुनी ठाके, स्तुती केली की मग काय महाराज काय कीर्तन झालं, मग आपल्यासारखं काय आपलं कीर्तनच असं असतं, कधी पडतच नाही. अरे तुमच्यावर काय अवलंबून आहे, पडणं न पडणं यांच्यावर आहे. आमच्या पखवाद्यांचा झटका मारला किंवा टाळकऱ्याने धक्का दिला, तुमचा काय मेळ लागणार आहे? असू द्या ना किती विद्वान असू द्या ना, तुमचं जबरदस्त वक्तव्य, काय त्याला महत्व नाही. आमचं सर्व यांच्यावर आहे, आमची इमारतच यांच्यावर आहे. कारण गायक वादक कीर्तनाचा प्राण आहे, प्राण कीर्तनाचा प्राण आहे. म्हणून एक समाजाने सुद्धा एक लक्षात ठेवावं, जितकी आपण कीर्तनकार आले ना लय व्यवस्था असते. बाबा, बाबा, आले कीर्तनकार, बसा पलंगावर बसा, गादी टाका, स्पंज गादी ठेवा, त्यांना ताबडतोब साखर पाणी द्या, पाणी द्या, पाय धरा पाणी द्या, त्यांची काय व्यवस्था करता येते करा. पण गायक वादक आले की आले की आले, गेले की गेले, काय जात्री आहे का ते? जितकी कीर्तनकाराची व्यवस्था करावी लागते तितकीच व्यवस्था आमच्या टाळकरी गायक वादकाची समाजाने केली पाहिजे असं माझं मत. आमचं तर वेगळं आहे महाराज. आता बोललो एवढ्यात, कुठे घरी पोहोचलो, आता कीर्तन सुरू होतं, आता कीर्तन झालं, गाडी बसलो, आता निघालो. टाळकऱ्याचं तसं नाही. आता असं थोडंफार पहिले मी जे पाहत होतो आळंदीहून गेल्यानंतर असं नव्हतं महाराज. 8-8 दिवस एकाच गावाला, तिथं ट्रॅक्टर यायचं, पहिले ट्रॅक्टरात बैलगाडीत होता ना प्रवास, ते टेम्पो, चला महाराज दुसऱ्या सप्त्याला इथून निघले की दुसरा सप्ताह, पुन्हा तिसरा, आणि तेव्हा काही संबंध होता. बायका मुलाशी आई वडिलाशी एक एक महिना बोलणं व्हायचं नाही, हा त्याग ज्यांच्या जीवनात आहे ते आमचे गायक वादक. गंमत नाही, हे बोलणं म्हणजे तुम्हाला असं वाटताना असं वाटलं असं सहज, मी अनुभवलेल्या गोष्टी सांगतो तुम्हाला. मी पाहिलं, आमचे टाळकरी पाहिले, मी गायक वादक पाहिले महाराज, 2-2 महिने घराशी संबंध नाही. चैत्रातलं ते विचारू नका कसं आहे, म्हणजे अशी अवस्था. आणि आमचं तसं नव्हतं, आणि आमचं तसं नाही. मग कसं लय घरी समजलं तुम्हाला? गाडी घेऊन घरी. त्यांचं कसं नाही, त्याग आहे. म्हणून यांची सुद्धा तशी व्यवस्था समाजाने करावी, ही माझी सूचना आहे. दुसरा भाग, सहज एवढं वाक्य कंसात ठेवा ना, हे काही कीर्तनाच्या संगतीतलं नाही. कीर्तनात संगतीतलं धार ठेवलं तर हे कीर्तनातलं का कीर्तनाच्या बाहेरचं आहे. हे बाहेरचं पण त्याच्यात जोडलं आणि जोडणं आवश्यक वाटलं म्हणून जोडलं. बस पुढे काय कशी मजा कशी येते. आमचे 161 161 आमचे पोरं होते, मला पाहून अतिशय समाधान वाटलं त्याच्यामध्ये, कारण उद्याचं आमचं भविष्य आहे. हे मुलं म्हणजे आमचं उद्याचं भविष्य आहे. पुढे जे द्वंद्वरहित आहे ते संत आहेत. हा मुद्दा आपण आपल्याकडे ठेवला. मान नाही, अपमान नाही, हर्ष नाही, शोक नाही, काहीच नाही. तर आम्हाला तर असं वाटतं, आम्ही आलो, मला आमच्या सारख्याला असं वाटलं की मी आलो, राज्याचा प्रमुख आहे वारकरी महामंडळाचा, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा विश्वस्त आहे, मी आल्यानंतर या समाजाने कुठेतरी मंडपाच्या बाहेर आलं पाहिजे, नाही तर लांब आलं पाहिजे फाट्यापर्यंत, आणि तिथून आम्हाला वाजवत वाजवत आणलं पाहिजे. वाक्य समजलं का? जर ही भावना आमच्या मनात आली तर आम्ही वाजवत वाजवत आणायच्याच लायकीचे आहोत. हा त्याचा हे कीर्तन प्रवचन आहे, हे वारकरी संप्रदाय आहे, इथे सर्वांचं सारखं आहे. म्हणून आदरणीय आमच्या मोहन महाराजांना मी सहज म्हटलं होतं मगाशी, काय मी आमची पूजा बिजा करायचं काय कारण, आम्ही तुम्ही काय फरक पडायचा, फक्त आमच्या वाट्यावर हे आलं आम्ही ते करतो. चला मग ते मान अपमान रहित जे आहे, अमानित्व अदंभित्व अहिंसा शांती राजवम आचार्योपासनम शौच स्थैर्यमात्मे निग्रह पूज्यता डोळा न देखावी स्वकीर्तिकारी न ऐकावी अमुक चुनावी चुलोका वाचस्पतीचे नाही पाडी सर्वता तरी जोडी परी वेणीवे माझी जडे महिमे वेणे. ते संत आहे. बस पुरे, यातला हा टप्पा पुरे झाला. आता कसे आहेत संत? जे द्वंद्वरहित आहेत ते संत आहेत, जे प्रभूचं चिंतन करत राहतात ते संत आहेत, जे अनासक्त आहेत ते संत आहेत. ज्यांच्या जीवनात आसक्ती आहे ते जीव आहे, आणि जे अनासक्त आहे ते संत आहे. आसक्त विश्वंग पुत्रदार गृहादिषु नित्यच समचित्तत्व निष्ठानुष्ठपतिषु धरी जोया देहावरी उदास ऐशापरी उखिता जैसा विडारी वैसलाही का वृक्षाची सावली वाटेत आम्ही घरावरी तेथुली असतानाही, असे जे आहेत ते संत आहेत. पुरे असे संत आहेत. एकच प्रमाण महाराज, एकच प्रमाण. कोणचं कसे संत आहेत? एकच प्रमाण. प्रेमयुक्त भक्तीचा कल्लोळ आहे, ज्ञानाचा उद्बोध आहे, सुखदुःख समान आहे, सामान्य माणसावर एक दया आणि कृपा करण्याची ज्यांची तयारी आहे, आणि जे प्रभू चिंतनात राहतात, जे प्रभू चिंतनात नाचत राहतात, असे जे आहेत ते संत आहेत.
धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे.
धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. वासुदेव सदा स्मरे वाचे. वासुदेव सदा स्मरे वाचे. राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे.
पुढे दुसरे दोन येणार आहेत का? इतके टाळकरी, इतके पखवाजे, इतके श्रोते, हे अतिशय महनीय बाब आहे. आणि त्यातल्या त्यात बघ, गंमत समजा, त्यातल्या त्यात जे सतत सातत्याने म्हणजे खरोखर वाङ्मयात्मक चिंतन जिथे असतं त्यावेळेस जितका समाज असतो तो कमी असला तरी फार मोठा असतो. हा त्याचा हा प्रचंड समाज त्या तुलनेत, कारण हे इथं काही गंमत नसते. काही पुढं इकडचं ती तिकडं गेली, हे इकडून आला, ते तिकडं पळालं, असा विषय नसतो. मेथीची भाजी, वांग्याची भाजी, टमाट्याची भाजी, पालकाची भाजी, असं काही भाज्या नसतात. लोकमध्ये भाव असतो. अज्ञात ज्ञापकत्वम शास्त्रस्य शास्त्रत्वम, अज्ञात ज्ञापकत्वम संतस्य संतत्वम. जे कळत नाही ते कळून देणं हे संतत्वाचं काम. चला पुढे. असे सुखदुःख समान सकळ जीवाचा गोपाळ, ज्ञानाचा उद्बोध, भक्त प्रेमाचा करोड, धन्य जगे तोचे हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. असे जे आहेत ते संत आहेत. असे जे आहेत त्यांच्या चित्तात देव आहे आणि ज्यांच्या चित्तात देव आहे त्यांची संगती मला घडावी. तर संगती सर्वात महत्वाची संगती आहे, म्हणून डोक्यात ठेवा. आपले मुलं सुद्धा, आपला मुलगा असो की मुलगी असो, ते कुणाच्या संगतीत राहतात याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. जर ती काळजी आपण घेतली नाही तर रडण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पुढे म्हणून संगती सर्वात महत्वाची आहे. मग संगती कुणाची असावी? संगती संतांची असावी. संगत संतनकी करणे का संतांची संगती? त्याचं कारण एक आहे, त्यांच्या संगतीत त्यांची याने जोडे सर्व सुख, सर्व सुख तेथे मिळत आहे.
सर्व
किंबहुना सुखया संत समागमे नित्य दुरावे तुझे या नामे, दहन होती सकळ कर्मे सर्व काळ प्रेमे डुबत असो. दुसरं प्रमाण दोन मानताय संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. श्रीपती आकळावा केने पंथे श्रीपती आकळावा, येणे पंथे श्रीपती आकळावा. संताचे संगती मनोमार्ग गती येणे पंथे. किंवा दुसरा प्रमाण, संत जे आहे, संत संगतीचे जरा ते प्रमाण नंतर घ्यावं लागेल, अगोदर घेतलं त्याला मार्क कमी होतात. मोठी गंमतच आहे कीर्तनाची महाराज. कुठलंही प्रमाण, एक प्रमाण इकडे तिकडे झालं तर त्याचे मार्क कटतात. संत संगतीने थोर लाभ झाला, मोह निरसला मायादिके. संत संगतीचा लाभ हा आहे की मायादिक मोह संपून जातो, हा संत संगतीचा लाभ आहे. आता हे प्रमाण पुन्हा मांडतो, तुम्ही सांगितलेलं हे त्याच्या पुढचं आहे. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे. ते वेगळंच ठेवत नाही, वेगळंच नाही. आपणा सारिखे करते तात्काळ, नाही काळ वेळ चंदन तरुण वासयती कुठारण, चंदनासारखं त्यांचं आहे. म्हणून असे जे संत आहेत त्यांची संगती आपल्या आयुष्यात झाली पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे. आले का संतोषराव आले? म्हणजे त्यांची संगती आपल्या जीवनात झाली पाहिजे. म्हणून संत संगती ही सर्वात महत्वाची आहे. म्हणून आपण त्यांची संगती करा. म्हणून देवसेचिते, तुम्हाला परिणाम लक्षात आला, देवसेचिते त्यांची घडावी संगती. कारण मला ज्ञात आहे घड्याळ जे आहे ते काय आता 8वर नाही, ते काय 8:15वर नाही, ते आता त्याच्या पुढे गेलं. ते 8:45 नक्की आहे, त्याची काय काळजी करू नका. 8:45वर पोहोचलं नाही ते अजून, पण ते काय 8:15वर नाही, म्हणजे आता 8:45 8:15 त्याच्या मधोमध ते पोहोचलं असेल असा माझा अंदाज आहे. 2 मिनिट इकडे तिकडे होऊ शकतं, मला नक्की नक्की ज्ञात नाही, तर मी माझ्या ओघात आहे. असू द्या काय असेल ते, पण तितक्याच वेळात थांबायचं एक ठरलं त्याचं काय अडचण मुद्दाच नाही. म्हणून देवसेचती त्यांची घडावी संगती, त्यांची मला संगती घडावी. कोणाची? संतांची. कोणत्या संतांची? ज्यांच्या चित्तात देवाचं वास्तव्य आहे, देव ज्यांच्या चित्तात विराजमान झाला, ज्यांचं चित्त चिद्रूप झालं, असे जे आहे, चिद्रूप होतं ना, चिंतने चिंतने हो, हे सर्व गोष्टी होऊ शकतात. मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती कैसे निवृत्ती आले. मन राम होतं ना, राम म्हणता रामाची होईजे, असं राम म्हणता म्हणता जे राम झाले असे जे संत आहेत त्यांची संगती मला घडावी. विठ्ठल.